नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात Pune superfast. Pune सुपरफास्टच्या मी आंबेगावकर बोलतो या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या कार्यक्रमामध्ये आलो आहोत आपण उद्योजक प्रशांत अभंग यांच्याकडे. तसं पाहायला गेलं तर आत्ता रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत आणि 11:30 वाजता प्रचार होऊन प्रशांत भाऊ तुम्ही आत्ता आलात, थकलेले होता, अजूनही तुमची बाहेर कार्यकर्त्यांची गर्दी आहे. ह्या सगळ्या गर्दीतून तुम्ही आम्हाला वेळ दिलात. तसं पाहायला गेलं तर मतदानाचा दिवस जो आहे तो 5 तारखेला मतदान आहे आणि 3 तारखेला प्रचार तुम्हाला बंद करायचा आहे. 10 दिवसाचा हा कालावधी एकदम कमी कालावधी आता सध्या तरी तुमच्याकडे आहे. त्याच्यामुळे तुमची ही सगळी धावपळ पाहायला मिळते. अंदाजे 35,000 मतदारसंख्या असलेला हा तुमचा अवसरी बुद्रुक जिल्हा परिषद गट. आज त्या 14 अंदाजे 14 गावं, मोठी गावं, ही सगळी गावं कव्हर करताना होणारी तुमची दमछाक आणि ही सगळी आम्ही पाहिली. मात्र हे सगळं असताना आज आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे का उद्योजक प्रशांत अभंग नक्की काय करतात. आज तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे, तुमचा परिचय आमच्या प्रेक्षकांना पाहिजे. उद्योजक नक्की उद्योजक म्हणजे काय करतात?
नमस्कार, मी प्रशांत विठ्ठल अभंग. खरं तर तुम्ही मला खूप महत्त्वाचा आणि मार्मिक प्रश्न विचारला. मी उद्योजक कसा झालो आणि का झालो? माझं शिक्षण संपल्यानंतर मला पहिल्यापासून काही ना काही व्यवसाय करायची इच्छा होती मनामध्ये. म्हणजे मग इच्छा होती तर त्यासाठी लागणारं भांडवल कुठून आणायचं, त्यासाठी नक्की कुठं कुठं जायचं, कुणाकडनं काय काय मार्गदर्शन घ्यायचं, या सगळ्या गोष्टी माझ्या पूर्वीच्या पूर्वजांना सगळेजण नोकरी व्यवसायात असल्यामुळं कधीही व्यवसायाचे जाण नसलेलं माझं कुटुंब आणि यातून जो व्यवसाय उभा करायचा तो कसा करायचा या सगळीकडे मार्गदर्शन करत असताना बऱ्याच माझ्या मित्रमंडळींनी, बऱ्याच माझ्या जाणकार माणसांनी, ज्यांनी माझ्यावर प्रेम केलं त्यांनी मला सगळं खूप छान मार्गदर्शन केलं. आणि उद्योग नक्की काय करता, मी सिव्हिल झाल्यानंतर मी पहिल्यांदा बांधकाम क्षेत्रामध्ये आलो. बांधकाम क्षेत्रामध्ये आल्यानंतर असं कळालं का बांधकामाला काही बांधकाम परवानग्या पाहिजे असतात, ज्याला आपण बिगर शेती परवानगी म्हणतो. मग ही बिगर शेती परवानगी आणण्यासाठी काय काय करावं लागतं, मग मी बिगर शेतीच्या परवानग्यांचं काम करायला लागलो. बिगर शेतीच्या परवानग्या करत असताना मला जमिनीतले काही अडीअडचणी कळायला सुरुवात झाली. मग जमिनीतल्या अडीअडचणी कळताना त्याही सोडवायला सुरुवात केली. मग त्या करत असताना मग मी लँड डेव्हलपमेंटमध्ये आलो.
मग जमिनीचा ह्या लँड डेव्हलपमेंटमध्ये आल्यानंतर प्लॉटिंग झाले, कन्स्ट्रक्शनमध्ये आलो. कन्स्ट्रक्शन करत असताना मग शेती व्यवसायामध्ये आलो. शेतकऱ्यांच्या प्रश्नही मला कळायला लागले. शेतकऱ्यांच्या काही गोष्टीवरती मी प्रकाश पाडण्याचं काम करण्याचा प्रयत्न केला. शेती करत असताना अवसरी खुर्दमध्ये एक हॉस्टेलची निर्मिती केली. कारण मी कॉलेजला असताना हॉस्टेलमध्ये कुठं कुठं कसा कसा राहिलो हे मलाच माहिती, तिथे येणाऱ्या अडचणी मला माहिती. मग सगळ्यात छोट्या मोठ्या गोष्टीतून मग मी एक हॉस्टेल निर्माण केलं. हे सगळं करत असताना मला हॉटेलविषयीसुद्धा खूप आवड निर्माण होती. मला पर्यटन हा माझा आवडीचा विषय, ट्रेकिंग करणे हा माझा आवडीचा विषय पूर्वीपासून. म्हणून मग मी हॉटेल लाईनमध्ये आलो. हे सगळं असा एकत्रित गोष्टी काही घडल्यामुळं मी झालो उद्योजक.
म्हणजे एकत्रित तुम्ही हॉटेल व्यवसायामध्ये पण आहात, खरेदी विक्री प्लॉटिंग व्यवसायात पण आहात आणि तुम्ही एकंदरीतच जे काही कागदपत्रांची कामं आहेत तीही करता.
हो, हां.
बऱ्यापैकी आता स्थिर आहोत. आज तुम्ही पाहिलं छोट्याशा कष्ट करता करता छोट्या कुटुंबातून आलेला माणूस आज मोठ्या उद्योजकापर्यंत पोहोचला. हे इथपर्यंत तरी कळालं का आज बऱ्यापैकी तुम्ही व्यवसायामध्ये स्थिर स्थावर आहात. मग अशा वेळी बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडला आहे का तुम्ही जर एवढे चांगले व्यवसाय स्थिर स्थावर आहात, मग नक्की तुम्ही राजकारणात येण्यासाठी तुम्हाला कुणाची प्रेरणा मिळाली, किंवा जर तुमचं सगळंच जर चांगलं चाललं आहे आजच्या घडीला, तुमचं स्थिर स्थावर आहे, मग आज तुम्ही राजकारणात येण्याचा निर्णय का घेतला मग?
नाही, मी पहिल्यांदा राजकारणामध्ये येण्याचा निर्णय घेतला हा विषय नंतर, पण पहिल्यांदा मी समाजकारणामध्ये येण्याचा निर्णय घेतला. समाजकारणामध्ये माझ्या आईवडिलांच्या प्रेरणेने मी आलेलो आहे. माझ्या आईने कित्येक लोकांची लग्न जमवताना वर्गणी काढून लग्न केलेली आहेत. माझ्या आईने मशीन क्लास असताना कित्येक मुलींना फ्रीमध्ये शिकवलेलं आहे. माझ्या वडिलांनी कित्येक लोकांना बँकेत सर्व्हिसला असताना कित्येक लोकांना मदत केलेली आहे. म्हणजे ही एक समाजसेवा झाली. मला त्यांच्याकडून आलेला हा माझ्याकडे समाजसेवेचा गुण. पण समाजसेवा करत असताना मग शिक्षण असेल, आरोग्य असेल, काही अडीअडचणी असेल, शेती असेल, याच्यामध्ये आल्यानंतर मला असं लक्षात आलं की अरे याला तर ह्या राजकारणाची पण सुद्धा जोड लागेल. म्हणून मग मी काही गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न केला. पण ज्या ठिकाणी तिथे गेल्यानंतर प्रत्येकाला कुणाचा तर कुणाचा वशिला लागत असतो, हा वशिला लवकरात लवकर तयार होत नाही. म्हणून मग विचार केला आपण या पदावर इथं का नसावं, म्हणून मग राजकारणामध्ये येण्याचा प्रयत्न केला. राजकारणामध्ये येत असताना मला दोन व्यक्ती मला खूप प्रेरणा देऊन गेल्या. आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि दुसरे माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब.
पवारसाहेबच का? का त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय काय योजना केल्यात, काय काय कसे कसे कामं केली, शेतकऱ्यांसाठी किती अनुदान निर्माण करून दिलं आहे, हे मी बघितलेलं आहे. आणि बाळासाहेब ठाकरेच का? का त्यांच्या शब्दाला जी धार आहे, जे त्या गोष्टींनी एकदा बोललो ते बोललो आहे, यांनी मी त्यांचा <clears throat> fan झालो.
बोलले.
ह्या दोन माणसांची प्रेरणा घेऊन मी राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला.
मात्र आज तुम्ही उद्योजक म्हणून आज सर्व लोक तुमच्याकडे पाहतात आहे. आपल्या जो काही आज जिल्हा परिषद गट आहे याच्यामध्ये बेरोजगारांची संख्या बऱ्यापैकी आहे. तुम्ही एक उद्योजक आहात, तुमच्यासाठी यांच्यासाठी काही प्लॅन आहे का? येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हाताला कुठं काम मिळू शकतं का? उद्योजक म्हणून तुमच्याकडे लोक आशेने पाहतात आहे.
नक्कीच नक्कीच, हा खूप सुंदर प्रश्न आहे हा. मी राजकारणाच्या अगोदर ज्या समाजकारणामध्ये होतो आणि आजही समाजकारणामध्ये आहे आणि उद्या राजकारणातून मी समाजकारणच करणार आहे. ही जी बेरोजगार मुलं आहेत यांच्यासाठी माझ्याकडे असलेल्या नवीन नवीन योजना आहेत. आता योजना काय आहेत, तर कुणाला कुठल्या प्रकारचा व्यवसाय करता तुम्ही मार्गदर्शन करणार आहे, त्याला तो उभं करण्यासाठी काम करणार आहे. कारण याही पूर्वी मी कित्येक मुलांना व्यवसाय निर्माण करून दिलेला आहे आणि व्यवसायामध्ये उभं केलेले आज ते खूप चांगल्या स्थितीत आहेत. का ज्यांचे कुणाची कंपनी आहे, कुणाची कन्स्ट्रक्शनची स्वतःचे साईट चालू आहेत, <clears throat> कुणाचे स्वतःचे प्लॉटिंग चालू आहेत, कुणाची दुकानं उभी आहेत, कुणाच्या चहाची दुकानंसुद्धा मोठमोठी आहेत. ज्याला जी आवड आहे त्यातला तो सुप्त गुण हेरून मी त्यांना सांगत असतो की तुम्ही हा व्यवसाय करा. कुठला व्यवसाय छोटा नसतो, त्याला काय आवश्यक असतं, फक्त मॉरल सपोर्ट हवा असतो आणि तो मॉरल सपोर्ट देण्याचं काम फक्त मी करतो. म्हणून म्हणजे आजपर्यंत कमीत कमी 50 व्यवसाय घडवत असताना त्यांना रोजगार निर्माण करून दिलेला आहे, उद्योजक घडवण्याचं काम केलं.
उद्योजक घडवण्याचं काम केलं.
आणि इथून पुढे पण माझं मुख्य कारण आहे का प्रत्येक घरामध्ये एक उद्योजक घडला पाहिजे.
बरोबर, प्रत्येक घरात एक उद्योजक घडला पाहिजे. नक्कीच भाऊ, आता हे तर सगळं झालंच, आता तुम्ही उभे राहिलात, निवडून येशील त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा आहेतच आमच्या चॅनलतर्फे. पण निवडून आल्यानंतर तुम्ही ह्या जिल्हा परिषद गटासाठी प्रामुख्याने महत्त्वाची काय कामं करणार आहात?
हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. मी आता मतदारसंघात फिरत असतो, म्हणजे फक्त मतदारसंघाबद्दलच बोलणं का बोलतो, कारण मी अवसरी बुद्रुक गटामध्ये उभा आहे.
बरोबर.
मी आता सगळे दौरे पायपाय केले करतोय. पायपाय करत असताना बऱ्याच गोष्टीच्या अडीअडचणी मला समजतात का कुठं अडचण आहे, हा रस्ता चांगला का नाही, या ठिकाणी पाईपलाईन का चांगल्या झाल्या नाहीत, गटर लाईन का योग्य झाली नाही, शेताला सोन्यासारख्या मालाला भाव का नाही. मी बोलतो लोकांशी, मी याही पूर्वी बोललेलो आहे, परंतु आत्ताच ह्या गोष्टी का, तर ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी कळाल्यानंतरच आपण राजकारणात येतोय. पण राजकारणाच्या माध्यमातून मी जेव्हा जेव्हा पायी पायी फिरतोय तेव्हा त्यांच्या अडीअडचणी समजून घेतोय.
समजून घेत असताना मला त्याच्या अडचणी कळतात, कारण मी एक टेक्निकल माणूस आहे. मग ह्या अडचणी मात कशी करता येईल याची उत्तरं माझ्याकडे आहेत. साध्या साध्या गोष्टी आहेत, फक्त त्याच्यामध्ये लोकांमध्ये असलेलं अज्ञान हे ज्ञान देण्यासाठी जर आपण पुढे पुढं आलो, एखाद्या रस्त्याचं काम कसं असावं, त्याचे नक्कीच शहानिशा कशी करावी, पाण्याची योजना जी आहे त्याची शहानिशा कशी करावी, शासकीय योजनांची शहानिशा कशी करावी, हे लोकांमध्ये आपण कुठंतरी जागृत करण्याचं काम मी करणार आहे. म्हणजे येणारा नक्कीच काही वर्षामध्ये शाश्वत विकास होणार आहे ही जी खात्री मी तुम्हाला देतो. मी विजय नक्कीच होणार आहे आणि विजय झाल्यानंतर मी या सगळ्या लोकांना जागृत करण्याचं काम करणार आहे.
ठीक, नक्कीच तुम्ही शाश्वत विकास काय असतो त्याबाबत त्याच्यावर काम करणार आहे, मतदारांना तो नक्की दाखवून त्याच्यात. मात्र हे सगळं करत असताना तुम्ही शिक्षण आणि आरोग्य याविषयी आता बोलले नाहीत, तर त्याविषयी तुमचं विजन काय असणार आहे, कशा पद्धतीने शिक्षण आणि आरोग्याबाबत काम करणार आहे तुम्ही?
शिक्षण आणि आरोग्याविषयी बोललो नाही, परंतु मी शिक्षणामध्ये मी आजही रयत शिक्षण संस्थेवरती स्थानिक स्कूल कमिटी सदस्य म्हणून काम करतो. मी आजही भक्तिशक्ती वारकरी शिक्षण संस्थेवर अध्यक्ष म्हणून काम करतो. मला शिक्षण व्यवस्थेवरती उलट काम करायला सर्वात जास्त आवडतं, कारण ही जी पिढी आहे ती पुढे पुढं जाऊन घडली पाहिजे. ही भूमिका म्हणजे एकदम स्वच्छ आहे. या मुलांना जर आज आपण घडवलं नाही तर पिढी कोणत्या दिशेला कशी चालली हे तुम्ही समाजामध्ये बघता. ह्या मुलांना जर योग्य ज्ञान दिलं नाही, योग्य दिशा दिली नाही, तर ती मुलं नक्की उद्या जाऊन कोण होणार आहेत हा मलाच पडलेला प्रश्न आहे. म्हणून शिक्षणावरती माझा सर्वात जास्त भर आहे, सर्वात जास्त भर. राहिला आरोग्याचा प्रश्न, आरोग्यावरती सुद्धा मी काम करतो. कित्येक लोकांना माझ्या या पंचक्रोशीमध्ये मी नेत्रदान शिबिरामधून चष्मे देण्याचं काम केले. कित्येक वयोवृद्ध लोकांची काठी होण्याचं मी काम केले. कित्येक लोकांना आर्टिफिशियल पाय देण्याचं काम मी केलेलं आहे. म्हणजे आरोग्यासाठी सुद्धा काम करतो. कित्येक लोकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून निधी आणून देण्याचं मी काम केलेलं आहे. म्हणजे आरोग्य असेल, शिक्षण असेल, याच्यामध्ये सुद्धा माझी भरीव कामगिरी राहणार आहे. येणाऱ्या प्रत्येक अडचणीमध्ये मात कशी करावी हेच मी लोकांना खरं सांगणार आहे. हीच माझी मुख्य.
शिक्षण आणि आरोग्याविषयी तुम्ही येणार काळात चांगलं काम करणार आहे. ठीक आहे, हे सगळं झालं तुमचं, पण हे सगळं करत असताना आज तुमचा चेहरा नवीन आहे, एकदम कोरीपाटी आहे. तुम्हाला लोकांनी नवीन चेहऱ्याला संधी का द्यावी याबाबत काय म्हणणं आहे तुमचं, किंवा का तुम्हाला लोकांनी निवडून द्यावं? एक सरळ सरळ प्रश्न, का निवडून द्यावं? चला.
कोणीही व्यक्ती आईच्या पोटातून शिकून येत नाही. जो येतो तो याच ठिकाणी घडतो, याच ठिकाणी शिकतो, येणाऱ्या प्रत्येक अडचणीवरती मात करत असतो. लोकांनी मला यासाठीच निवडून द्यावं का मी इथून पाठीमागे केलेली कामं त्यांच्यासमोर आहे, माझं योगदान त्यांना माहीत आहे. मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी मनमळावा आहे, मी संयमी आहे, मी प्रगतीच्या वाटेवरती जाणारा माणूस आहे. मला निगेटिव्ह थॉट घेऊन जायला मला अजिबात आवडत नाही.
कुठल्याही गोष्टीमध्ये सकारात्मकता ठेवूनच आपण पुढे गेलं पाहिजे, ही भूमिका माझी एकदम सरळ आहे. म्हणून जर आपल्या पुढील मुलांचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल, जर आपल्याला शाश्वत विकास पाहिजे असेल, जर आपल्याला काही योजनांवरती भर काम करायचं असेल, तर मीच नागरिकांना आवाहन करेल का मलाच निवडून द्या आणि भरभरून मतांनी निवडून द्या. म्हणजेच पुढे जाऊन हे सगळी कामं 100% शब्द पाळणारा मी माणूस आहे, म्हणून ही कामं करण्याची मला संधी द्या अशी मी त्यांना विनंती करेल.
जे शब्द देणार तुम्ही ते पाळणार?
हो, 100% पाळणार.
शब्द पाळणारा माणूस आहे. ठीक, हे सगळं झालं तुमचं. बाबा, आज मी पाहिलं तुमचं जी काम करायची जी ताकद आहे, तुम्ही सकाळी 5 वाजता उठता. आज तुमचं प्रचाराला मी शेड्यूल पाहिलं, आता 11:30 वाजेपर्यंत तुम्ही कंटिन्यू माणसात असतात, कंटिन्यू प्रवास करत आहात. मात्र हे जे कष्ट करण्याची ताकद तुमची झाली, ही सवयीत लागली, ही तर त्याच्या मग काय कारण? कारण आज मी पाहतो आजही कार्यकर्त्यांची बाहेर गर्दी, अजून किती वेळ जाईल सांगता येत नाही. तर हे शेड्यूल कायम असतं, तुम्ही व्यवसायातही हेच तत्व पाळले का? काय काय सांगा त्याच्याबद्दल?
नाही, कुठल्याही गोष्टीमध्ये कष्ट केल्याशिवाय फळ मिळतच नाही. मग कष्टाची वेळ काय असते, पहाटे 5ची असते, पहाटे 4ची असते, रात्री 11ची असते, 12ची असते, 1 असते, तो ती वेळ काळ ठरवते. ज्या गोष्टीला आपण वेळ देतो त्याच गोष्टी त्याच ठिकाणी आपल्याला यश 100% आहे. हे तर खरं यशाचं गमक आहे. तुम्ही जर त्या गोष्टीला वेळच दिला नाही, तुम्हाला घरात बसून कुणीही काही आणून देणार नाही. तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल त्यासाठी वेळ देणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. मग पहाटे 5 वाजून रात्री 11 वाजेपर्यंत असेल किंवा अपरात्री असेल, कधीही असेल, त्याला वेळ देता आला पाहिजे, तरच यश नंतर निश्चित ठरलेले आहे. म्हणूनच इतकं मोठं संघटन झाले, म्हणूनच इतके मोठं लोकं माझ्यासाठी वाट बघतायत.
नक्कीच. निवडून आल्यानंतर एवढा वेळ देणार तुम्ही एकंदर?
मी परत तिथं येऊन सांगतो का मी शाब्दिक माणूस आहे, मी दिलेला शब्द पूर्ण करणार माणूस आहे.
पूर्ण वेळ अवेलेबल राहणार तुम्ही?
100% राहणार, पूर्ण वेळ अवेलेबल राहणार, पूर्ण वेळ मी त्या कामाला मी न्याय देण्याचं काम करणार. माझं अन्न वस्त्र निवारा म्हणजे वैयक्तिक सांगता तर अन्न वस्त्र निवारा माझं पूर्ण झालेलं आहे. मला त्यासाठी मला कुठल्याही वेगळं काही करायची गरज नाही. आता मला लोकहितासाठी काम करायची मनापासून आणि माझ्या घरच्यांचा खूप मोठा मला त्यासाठी पाठिंबा आहे.
म्हणजे स्थिर स्थावर तुमचं झाले, आता समाजासाठी तुम्हाला काम करायचं.
100% स्थिर स्थावर झालं.
ठीक आहे, हे सगळं झालं. मतदारांना आता तुम्ही काय आवाहन करा आमच्या चॅनलमार्फत?
मतदारांना मी फक्त एकच सांगेल का जसं मी तुमच्याशी बोलतोय ते शब्द माझे आजही आहेत, उद्याही आहेत, परवाही राहणार आहेत. म्हणून मला तुम्ही भरभरून मतदान रूपी आशीर्वाद द्या, मला विजयी करा आणि इथून पुढचे आयुष्य मी तुमच्यासाठीच जगेल माझी. आणि यासोबतच मी माझ्याबरोबर ते असलेले दोन्ही गणामधले उमेदवार म्हणजे अवसरी बुद्रुक गणामधला कल्याण हिंगे असतील, पिंपळगाव गणामध्ये मनोहर इंदोरे असतील, या दोघांसाठी मी मागतो. हे दोघंही तरुण, दोघंही माणसं हे होतकरू आहेत. मी त्यांच्यावर फिरतो, मी त्यांच्या पुढं जरी एक, मी जिल्हा परिषद असल्यामुळे मी एक पाऊल पुढे पळतो, परंतु पंचायत समिती असल्यामुळं ते जरी माझ्या मागे एक पाऊल असेल, माझ्या बरोबरीने चालण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांची कामाची मी पद्धत बघितली आहे. कल्याण हिंगे हा सामाजिक कार्यकर्ता आहे, सामान्य कुटुंबातला आहे, पण लोकांसाठी काहीतरी करण्याची जी धडपड फार मोठी आहे ती बघितली. मनुष्य इंदोरे हे तर एक साध्या शेतकरी कुटुंबातून आलेले व्यक्ती आहे, त्यांनीसुद्धा खूप मोठी प्रगती केलेली आहे. ते त्यांनासुद्धा आता फक्त इच्छा काय का लोकांसाठी काहीतरी चांगलं काम, भरीव काम करावं, अशा दोघांची इच्छा आहे. म्हणजे माझी जी काय वज्रमूठ बांधणार आहे, मी जरी जिल्हा परिषदमध्ये गेलो तरी माझ्याबरोबर पंचायत समितीची दोघांची भूमिका तितकीच महत्त्वाची राहणार आहे. आम्ही तिघां मिळून हे खूप छान काम करणार आहे, ही माझी स्पष्ट भूमिका आहे.
नक्कीच हे आपल्यासोबत होते प्रशांत अभंग. हे अवसरी बुद्रुक जिल्हा परिषद गटामधून आता उमेदवार आहेत, हे निवडणूक लढवत आहेत. येणाऱ्या काळामध्ये या गटामधील असणारी तरुणांची बेरोजगारी, त्याचबरोबर शैक्षणिक तसेच आरोग्य या विषयावर ते काम करणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे ते शाश्वत विकास या भागामध्ये ते घडवून आणणार आहेत. तर तसेच आपल्यातर्फे त्यांना त्यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.